सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकरिता.
पालकमंत्री यांना वघाळा टाकळी चौरस्त्यावर गतिरोधक देण्याची मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या वर्धा ते कांढळी या मार्गावर वघाळा येथे सेलू ते मदनी आणि व- वर्धा ते कांढळी या मार्गाची वघाळा येथे चौफुली तयार झाली असून सदर मार्गाचे रुंदीकरण व सिमेंटीकरण झाल्यामुळे या मार्गावर वाहने सुसाट वेगाने धावतात. याच कारणाने सदर वघाळा टाकळी चौफुलीवर सातत्याने अपघात होत असून काही निष्पाप लोकांना आपले प्राण सुद्धा गमवावे लागले. या अतिशय संवेदनशील विषयाचे गांभीर्य तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अतुल पन्नासे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता माननीय सतीश अंभोरे साहेब यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये निवेदन देऊन लक्षात आणून दिले. सोबतच या वघाळा टाकळी चौफुलीवर गतिरोधक देण्याची मागणी केली. पण कुंभकर्ण झोपेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली नाही. करिता जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर पंकज भोयर यांना निवेदन देऊन वघाळा टाकळी या चौफुलीवर तात्काळ गतिरोधक देण्यात यावे अशी मागणी सेलू तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल पन्नासे यांनी केली. यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणाची तक्रार करीत वघाळा टाकळी चौफुलीवर होत असलेल्या अपघातांची माहिती पालकमंत्री महोदया यांना देण्यात आल्याची माहिती अतुल पन्नासे यांनी दिली. निवेदन सादर करताना टाकळी किटेचे सरपंच मनोज तामगाडे, सूरज कडू, राहुल गाजुंडे, आशिष चौधरी, प्रवीण भल्लावी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.